You're watching Ahmednagar City Channel.
Me Rani Kasliwal, ATV news मध्ये आपलं स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा ATV news चोवीस तास. डोणगांव येथील चालत असलेल्या अखंड शिवनाम सप्ताहाची सांगता. नांदेडच्या बिलोली तालुक्यातील डोणगाव बुद्रुक येथील महादेव मंदिरातील अखंड शिवनाम सप्ताहाची सांगता सोळा मे रोजी शिवभक्तपरायण गुरुश्री एकशे आठ महादेव आप्पा शिवाचार्य महाराज वाईकर आणि शिवभक्तपरायण श्री गुरु एकशे आठ विरूपाक्ष शिवाचार्य महाराज मुखेडकर यांच्या अमृत उपदेशाने झाली. कीर्तन आटोपल्यानंतर गावकऱ्यांच्या वतीने साधू संत महंत कीर्तनकार प्रवचनकार टाळकरी माळकरी यासह भाविक भक्तांचा आणि अखंड शिवनाम सप्ताहात उत्तम कार्य करणाऱ्या सर्व भाविकांचा सत्कार करण्यात आला. निसर्गाच्या कुशीत वसलेला महादेव मंदिर परिसर शिवपाठाने दणाणून गेला होता. शिवमंदिरासोबतच शिखर शिंगणापूर प्रतिस्वरूप असलेल्या बळी मंदिराचा सुद्धा आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्रातील नामवंत गुणवंत कीर्तिवंत गुणीजन गायक वादक टाळकरी आणि हार्मोनियम वादक आदींची उपस्थिती होती. शिवभक्तांना भक्ती म्हणजे काय, भक्ती का करावी, भक्ती केल्याने काय होते, प्रसादावरील कीर्तनाची निरूपण अतिशय सोप्या भाषेत श्री गुरु वाईकर महाराजांनी सांगितले. तर धर्माचरण कसे केले पाहिजे, शिवपाठ केला पाहिजे, धर्माचे आचरण केले पाहिजे, धर्म म्हणजे काय आणि महादेव मंदिराच्या परिसर विकासासाठी व बारा वर्ष तपपूर्ती शिवनाम सप्ताह केला पाहिजे असे श्री गुरु एकशे आठ विरूपाक्ष शिवाचार्य महाराज मुखेडकर यांनी भक्तांना प्रबोधन केले. शिवनाम सप्ताह सांगतानंतर भव्य महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या महाप्रसादाने शिवनाम सप्ताहाची सांगता झाली.
आज डोणगाव येथे गेल्या अकरा वर्षापासून चालणारा अखंड शिवनाम सप्ताह, आजचा प्रसादाचा दिवस म्हणजे तो अखेरचा काल्याचा दिवस असतो. तो शिवसंप्रदायामध्ये होणारा प्रसादाचा कीर्तनरूपी सेवा वाई येथील श्री षटस्त्र ब्रह्मी महादेव शिवाचार्यांचे मुखातून कीर्तनरूपी सेवा संपन्न झाला आणि ते झाल्यानंतर हजारो भक्तांनी या ठिकाणी महाप्रसादाचे आस्वादन घेत आहे. म्हणून संपूर्ण महाराष्ट्रभरातल्या सर्व शिवभक्तांना मी आवाहन करतो की ह्याच पद्धतीनं प्रत्येक गावागावामध्ये अखंड शिवनाम सप्ताह फार मोठं वैभवपूर्ण संपन्न झाला पाहिजे. त्याकरिता राष्ट्रसंतांचे नंतर संपूर्ण महाराष्ट्रातल्या सर्व शिवाचार्यांनी कंबर कसलेली आहे. म्हणून सर्व शिवभक्तांनीही सुद्धा प्रतिवर्षी अखंड शिवनाम सप्ताह करून भगवंताच्या कृपेला पात्र व्हावा अशी मी आवाहन करतो.
अ, बाराव्या तपवृत्ती अ, सप्ताहाच्या निमित्तानं काय सांगाल?
येणाऱ्या वर्षी तो डोणगाव ग्रामस्थांसाठी एक सुवर्ण काळ आहे. तपपूर्ती सोहळा म्हणून साजरी करण्याचा एक मानस सर्व ग्रामस्थांचा आहे. म्हणून या डोणगावमध्ये माझं समेत संपूर्ण अनेक शिवाचार्यांना या ठिकाणी बोलवून पुढच्या वर्षी भव्य आणि दिव्य असे अखंड शिवनाम सप्ताह न भूतो न भविष्यते त्याप्रमाणे नांदेड जिल्हाच नव्हे तर महाराष्ट्रभर या सप्त्याचे गाजावाजा व्हावा त्या रीती सर्व ग्रामस्थांनी आजपासूनच त्या पुढच्या वर्षी येणाऱ्या सप्त्याची तयारीत लागलेले आहे. म्हणून ह्या ठिकाणी मी परत आवाहन करतो, संपूर्ण ग्रामस्थांना या जिल्ह्यातल्या सर्व लोकांनी सहकार्य करावा आणि भव्य दिव्य असे अखंड शिवनाम सप्ताह शतपूर्ती सप्ताह साजरा करावा अशी या ठिकाणी आवाहन.
धन्यवाद.
लिंगायत परंपरेमध्ये गुरुच्या प्रसादाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. खरं तर हा गुरुमुखी धर्म आहे. संतश्रेष्ठ संत शिरोमणी मन्मथ स्वामींपासून ते शिवसंतांची मांदियाळी या संप्रदायामध्ये बघायला मिळते. या संप्रदायाचा उद्देश आहे मानव जातीचं कल्याण व्हावं आणि ते कल्याण होण्याकरता अशा पद्धतीच्या सप्ताहाच्या माध्यमातून जो प्रसाद गावागावामध्ये वितरित होतो, यामुळं गावातली ऊर्जा, या गावातली स्पंदनं ती अत्यंत चांगल्या पद्धतीची निर्माण होतात आणि ती निर्माण होण्याकरता जास्तीत जास्त प्रमाणामध्ये असे शिवनाम सप्ताह गावागावात होण्याकरता आम्ही सर्व शिवाचार्य प्रयत्नशील आहोत.
प्रतिनिधी Hanuman Chandankar, A T V news, Nanded.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.